तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो, आपला जो व्हिडिओ आहे तो आपण अलाइट मोशन ॲपवर एडिट केलेला, एकदम भारी एडिटिंग झालेलाच आहे. व्हिडिओ तुम्हाला पुढे बघा मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबत या व्हिडिओमध्ये आपण जे मटेरियल वापरलेलं आहे ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, एक वेळ जाऊन नक्की बघा. जर मित्रांनो तुम्हाला आपले मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर त्यामध्ये आपण एक व्हिडिओ बनवला आहे, व्हिडिओची जी लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चला तर मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईलच्या स्क्रीन जाऊन शिकूया.
दुनिया तेल लावत गेली आई.
You're a superhero.
आपण जे आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत, आल्याच्यानंतर इथून तुम्हाला आपलं जे अलाइट मोशन ॲप आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. मी तुम्हाला आपले शेक इफेक्ट, बीटमार्क सॉन्ग आणि प्लस मटेरियल हे सर्व आपल्या वेबसाईटवरती दिलेले आहे, ते जाऊन तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. आणि शेक इफेक्ट, बीटमार्क सॉन्ग हे तुम्ही इनपुट करून घ्यायचं आहे. इनपुट करून घेतल्याच्या नंतर खाली तुम्हाला शेक इफेक्ट दिसत आहे, ते शेक इफेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. एक नंबर जो फोटो आहे त्यावर तुम्हाला क्लिक करून इथे इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इफेक्ट तुम्हाला इथं कॉपी करायचं आहे, परत थोडंसं अशा प्रकारे बॅक यायचं आहे. त्यानंतर आपल्या बीटमार्क सॉन्गमध्ये यायचं आहे. बीटमार्क सॉन्गमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला मित्रांनो डाव्या साईडला जे सगळं दिसत आहे, तर अशा मित्रांनो आपले सर्व दिलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की ग्रुप 1 दिसत आहे, तेव्हा तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. परत इथे टेक्स्ट दिलेला आहे, टेक्स्टवरती क्लिक करून एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे. परत इथे मित्रांनो तुम्हाला खाली एक बाण दिलेला आहे, बघू शकता. त्या बाणावरती क्लिक करून व्ह्यूजवर फोन करून तुम्हाला जे तुमचा आवडीनुसार जर दुसरा फोन ॲड करायचा असेल तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे. इथं ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे आणि परत थोडंसं बॅक यायचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही जे तुमच्या इच्छेनुसार जर सेट करणार असाल तर सेट करून घ्या. त्यानंतर तुम्हाला पूर्णपणे सुरुवातीला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर मित्रांनो तुमचा जो काय फोटो असेल तो फोटो ॲड करून घ्यायचा आहे. समजा मी हा फोटो ॲड करून घेतला तर ही जी लेअर आहे ही तुम्हाला करेक्ट आणायची आहे. 10.2 सेकंदापर्यंत अशा वाढवून आणायची आहे. वरती 3 डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करायचा आणि थोडंसं बॅक यायचं आहे. आणि हा जो फोटो आहे हा तुम्हाला मित्रांनो आपला सॉन्गच्या वरतून ठेवायचा आहे. त्यानंतर फोटोवर आपले क्लिक करायचं आहे, ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे, कलर अँड लाईटमध्ये जायचं. थोडंसं खाली गेल्याच्यानंतर स्टँडर्डच हा जो इफेक्ट आहे मित्रांनो रुस कलर साईडला ब्लॅक अँड व्हाईटचा, हा इथे इफेक्ट ॲड करून इथे स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करायचं आहे.
आणि सुरुवातीला जो इफेक्ट हा पूर्णपणे कमी करून घ्यायचा आहे, खालचा जो इफेक्ट वाढवायचा आहे. थोडंसं बॅक येऊन परत आपल्या ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये यायचं आहे. त्याचा ब्राईटनेस जर हा पूर्णपणे कमी करायचा आहे, 30 ते 35 दरम्यान ठेवायचा आहे. तर अशा वेळी ठेवल्याच्या नंतर इथून आपला फोटो जो आहे तो अशा प्रकारे काहीसा दिसणार आहे. त्यानंतर ग्रुप अँड मास्क करून दिसत आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करून इथे एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. खाली तुम्हाला फोटो दिलेला फोटोवरती क्लिक करून इथे कलर अँड फिलमध्ये जायचं आहे मित्रांनो. आणि तुमचा जो काही दुसरा इमेज असेल तिथे इमेज ॲड करून घ्यायचा आहे. तर मी हा इमेज ठेवणार आहे मित्रांनो, काय एवढा विषय होत नाही. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं पुढे यायचं आहे, 10.2 सेकंदाजवळ यायचं आहे, प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. इथून एक तुम्हाला जो आवडतो तो फोटो ॲड करून घ्यायचा आहे आणि परत प्लस ती क्लिक करून आणि फोटो जो एक ॲड करून घ्यायचा आहे. अशा वेळी फोटो ॲड करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला मित्रांनो जो आता इफेक्ट आपण कॉपी केलेला आहे तो इफेक्ट ह्या दोन्ही फोटोला हा जो इफेक्ट आहे इथून एक एक करून अशा प्रकारे जो पेस्ट करून घ्यायचा आहे. तर इफेक्ट पेस्ट करून घेतल्याच्या नंतर करेक्ट तुम्हाला यायचं आहे 10.2 सेकंदावर प्लस होती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. तुम्हाला परत एक 2 सेकंदाचा व्हिडिओ दिला तो व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. व्हिडिओ ॲड करून घेतल्याच्या नंतर व्हिडिओवरती क्लिक करून इथे ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे, त्या लायटरवरती क्लिक करून स्क्रीन करून घ्यायचं आहे. परत लेअरचा ऑप्शन आहे, ते लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून कॉपी लेअर करायची आहे आणि पुढच्या बीटचं जाऊन इथे पेस्ट करून याचा एक्स्ट्रा पार्ट डिलीट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे झाल्याच्या नंतर त्यानंतर तुम्हाला काय पूर्णपणे सुरुवातीला यायचं आहे, प्लस ती क्लिक करून ते मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर मित्रांनो तुमचा इथं इन्स्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल तो लोगो इथं ॲड करून घ्यायचा आहे. मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन थोडासा अशा मी लहान करून घ्यायचा आहे, जिथे तुम्हाला सेट करायचं आहे तिथे तुम्ही अशा प्रकारे जिथे सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं बॅक यायचं आहे, वरती सेटिंग्स आहे, शेअरचं आयकन दिसत आहे, त्यात तुम्हाला क्लिक करून तुमचा जो काही व्हिडिओ असेल जो आता आपण एडिटिंग केलेला आहे तिथे पेस्ट करून घ्यायचा आहे, सॉरी इथं डाउनलोड करून घ्यायचा आहे. चला तर मित्रांनो भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.